लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पत्रकारांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकून बदनामीकारक वक्तव्य करणाऱ्या विरोधात तक्रार. देवणी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. सोशल नेटवर्किंग साईटवर पत्रकारांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करून समाज माध्यमावर पोस्ट टाकून बदनामीकारक वक्तव्य करणाऱ्या कृष्णकुमार विठ्ठलराव देवणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची देवणी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं देवणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. याबाबत पत्रकारांच्या वतीनं दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांवर आक्षेपार्ह टिप्पणी व बदनामीकारक चुकीचा मजकूर लिहून देवणी तालुक्यातील बोरोळ येथे कृष्णकुमार विठ्ठलराव देवणे याने दिनांक अकरा रोजी शनिवारी एका वृत्तपत्रातील बातमीच्या मथळ्याखाली धरून बातमीला टॅग करून सोशल नेटवर्किंग साईटवर पत्रकारांबद्दल चाटुगिरी करणारे, गुलामगिरी करणारे पत्रकार, बिकाऊ पत्रकार म्हणून बदनामीकारक पोस्ट लिहून सोशल मीडियावर अनेक व्हॉट्सअप ग्रुप ग्रुपवरती टाकले. आरोपी एवढ्यावरच न थांबता यानंतरही दिनांक बारा रोजी दैनिक पुढारीच्या बोरोळमध्ये आचारसंहिता भंग या मथळ्याखाली असलेल्या बातमीला धरून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर अनेकदा दो कौडी का पत्रकार, बिकाऊ पत्रकार म्हणून पेपरची व पत्रकार व संपादकांचीही षडयंत्रकरी म्हणून सांकेतिक चिन्ह वापरून पत्रकारांची बदनामी केली व बातमी छापण्यासाठी किती पैसे घेतल्यास म्हणून बदनामी केली. एवढ्यावरच न थांबता दिनांक तेरा रोजी पुन्हा दैनिक तरुण भारत कार्यकर्त्यांकडून आचारसंहितेचे उल्लंघन, निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल या मथळ्याला टॅग करून आक्षेपार्ह बिकाऊ पत्रकार म्हणून लिखाण केलं. मागील तीन दिवसापासून अनेकदा पत्रकारांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करून कृष्णकुमार विठ्ठलराव देवणे हा सतत पत्रकारांची बदनामी करण्याचे काम करत असून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आजपर्यंत पत्रकारांचे कार्य सर्वश्रुत आहे. हा खोडसाळपणा करून कृष्णकुमार देवणे याने केलेल्या कृत्याबद्दल गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी दिलेल्या तक्रारीत करण्यात आली आहे. दिलेल्या तक्रारीत प्राध्यापक रेवण मळभगे, प्रताप कोयले, गिरीधर गायकवाड, राहुल बालुरे, वैजनाथ साबणे, जाकीर बागवान, प्रमोद लासोने, लक्ष्मण रणदिवे, शकील मनियार, भैयासाहेब देवणीकर, बालाजी कवठाळे, जयेश ढगे यांच्या सह्या आहेत. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.